बीड 39 लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यातून जवळपास 55 उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आज जे काही उमेदवार होते ते या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. भारतीय किसान आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून अंकुश खोटे साहेब हे देखील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. त्याच अनुषंगानं आपण त्यांची बातचीत करणार आहोत, कारण गेल्या अनेक दिवसापासून त्यांनी देशसेवा केलेली आहे. देशसेवा करत असताना आता त्यांचं बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या माध्यमातून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि ते निवडून आल्यानंतर ते आता जनसेवा करणार आहेत. नक्की आपण त्यांना विचारूया, कशा पद्धतीने तुम्ही जनसेवा करणार आहेत, काय सांगाल? गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही लोकसभेच्या या निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरला आहेत. एकंदरीत आज तुमचा उमेदवार अर्ज सुद्धा आज फायनल झालेला आहे. एकंदरीत काय वाटतंय?
खूप आनंदाचं वातावरण आहे आणि मी माझं भाग्य समजतो की मी 16 वर्षे देशात सेवा करून मला हे जनतेची सेवा करण्याची संधी भारतीय जवान किसान पार्टीच्या माध्यमातून मिळालेली आहे. त्यामुळं भरपूर आनंदाचं वातावरण आहे.
एकीकडे मोठमोठ्या जे काही ठेकेदार असतील, कारखानदार आहेत, असे बलाढ्य उमेदवार समोर आहेत आणि आपण देशसेवा केलेली आहे, तुम्ही पण मोठ्या जनसेवेच्या माध्यमातून लोकांसमोर गेला आहेत. ही निवडणूक तुम्हाला कशी वाटते निवडणूक?
ही निवडणूक फार आम्हाला सोपी वाटते, कारण ह्या बीड जिल्ह्याची मायबाप जनता, शेतकरी हे फार ह्या राजकीय दोषाला फार कंटाळलेले आहेत आणि कोणाला मतदान करायचं ह्या शेतकऱ्यांना आणि सैनिकाला प्रश्न पडला आहे. आज संध्याकाळी पाहितलं, आज ह्या पार्टीचं सकाळ बघितलं दुसऱ्याच मतदान करा म्हणतात. त्याच्यामुळे ह्या जनतेचा पूर्ण विश्वास उडलेला आहे आणि ह्या पार्टीच्या माध्यमातून, भारतीय जवान किसान पार्टीच्या माध्यमातून आमचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष नारायण अंकुश साहेब व शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथदादा पाटील साहेब व क्रांती मोर्चाचे अध्यक्ष करपे साहेब, आमची जी सैनिक संघटना आहे, प्रत्येक गावामध्ये सैनिक आहेत आणि शेतकरी संघटनेचे प्रत्येक शेतकरी वर्ग त्या गावात आहे. त्यामुळं आम्हाला कुठेही कुणाला जास्त त्रास होणार नाही, कारण शेतकरी आणि सैनिक हे एक देशाचा कणा आहे. त्यामुळं ह्या इलेक्शन इतकं सोपं आहे आम्हाला. आणि उदाहरणार्थ सांगायचं जर म्हणलं, आमचे 10,000 सैनिक आहेत. 10,000 सैनिकांनी जर एका सैनिकाने 100 मत घ्यायचं ठरवलं, 10 लाख मत असेच होतात. आणि आमच्याबरोबर परत शेतकरी संघटनेचे पूर्ण पदाधिकारी आहेत, पूर्ण शेतकरी आमच्याबरोबर आहे. ही निवडणूक आमच्यासाठी फार सोपी आणि सरळ आहे. ह्यांना वाटत असेल की हे काय, पण ते तुम्हाला 13 एप्रिलला ज्यावेळेस मतदान, 13 मेला मतदान होईल आणि 4 जूनला निकाल बाहेर येईल, त्यावेळेस तुम्हाला कळेल की सैनिक आणि शेतकरी काय करू शकतो.
बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आहे, तरुण आहेत, तरुणी आहेत, त्यांना काय आव्हान असणार आहे, त्यासाठी तुमच्या या निवडणुकीच्या माध्यमातून काय विजन असणार आहे, काय सांगाल?
आमच्या पार्टीचा एजेंडाच आहे की या देशातील बेरोजगारी हटाव, तरुणांना हाताला काम दिलं जाईल. आणि हे बीड जिल्ह्याचा इतिहास आहे, फक्त बीड जिल्ह्याला ऊसतोड कामगाराचा धब्बा लागलेला आहे. आत्तापर्यंतचा इतिहास पहा, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी MIDCला जागा घेऊन पडलेले आहेत, पण कोणत्याही तालुक्यात MIDC नाही. आपल्या तरुण वर्गाला बीड जिल्ह्यातल्या कुठेही रोजगार नाही. हे नेते फक्त इलेक्शन आलं की एवढंच आव्हान करतात की बेरोजगारांना आम्ही हे देऊ, ऊसतोडीचा धब्बा मिटू, पण आत्तापर्यंत हे कधीही झालेलं नाही. आणि हे ऊसतोड कामगाराचा धब्बा मिटवण्यासाठी आणि यांना धडा शिकवण्यासाठी हे भारतीय जवान किसान पार्टीच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रात 26 लोकसभा निवडणूक आम्ही लढवत आहोत आणि भारतामध्ये 348 जागा लढवत आहोत. नक्कीच आम्हाला खात्री आहे की ह्या देशातली आणि बीड जिल्ह्यातली मायबाप जनता आम्हाला नक्कीच सेवा करण्याची संधी देईल.
विशेषतः तरुण तरुणी जे काही मतदार आहेत त्यांना काय आव्हान असणार एक उमेदवार म्हणून?
नक्कीच त्या नवीन तरुण तरुणीला जे आमचे मतदार बंधू नवीन जे काय म्हणतात ना, 18 वर्षानंतर ते सुज्ञ होतात, त्यांना माझं आव्हान असेल की जे मतदान मागायला येतील त्यांना अगोदर या बीड जिल्ह्यासाठी तरुण वर्गासाठी तुम्ही रोजगारासाठी प्रत्येक तालुक्यात फक्त आव्हानं केलेत, इथं MIDC करू, इकडे कारखाने उभा करू, अमुक करू, तमुक करू, पण कोणत्याही तरुणाला रोजगार मिळालेला नाही. तर त्यांना मी हे आव्हान करीन की त्यांनी आल्याच्या नंतर मतदान मागायला आलेल्या स्वतः मी का असेना पण त्या उमेदवाराला विचारलं पाहिजे की आत्तापर्यंत तुम्हाला आम्ही 40 वर्ष निवडून दिलं, तुम्ही आमच्या रोजगारीचा प्रश्न मार्गी लावला का? नसेल लावला तर त्यांना मतदान मागायचा अधिकारच नाही आहे. त्यामुळं मी तरुण तरुणांना मोठं आव्हान करतो की ह्यावेळेस मायबाप जनतेने या भारतीय जवान किसान पार्टीचे अधिकृत उमेदवार मी अंकुश खोटे मला संधी द्या, नक्कीच तुमच्या संधीचं सोनं करेल. आमचं चिन्ह आहे हे गिफ्ट पॅक उपहार, नक्कीच तुम्ही मतदान रूपे आम्हाला गिफ्ट द्या, याचं रिटर्न गिफ्ट आम्ही तुम्हाला मोठ्या प्रमाणात देऊ, एवढीच मी तरुण तरुणांना सांगू इच्छितो.
नक्कीच बीड जिल्ह्यातला जे काही तरुण वर्ग आहे, मतदार आहे, त्यांना या किसान पार्टीचे अधिकृत उमेदवार जे आहेत अंकुश खोटे यांनी आवाहन केलं आहे की तुम्ही आम्हाला मतदानरूपी गिफ्ट द्या. नक्कीच या गिफ्टची परतफेड येणाऱ्या काळामध्ये तरुण तरुणीसाठी आणि युवा वर्गासाठी नक्कीच केली जाईल. त्याचबरोबर आपल्यासोबत काही किसान संदर्भामध्ये जे काही सातत्यानं विकासात्मक वाटचाल बीड जिल्ह्यामध्ये करतायत ते आपले करपे साहेब, काय तुमची भूमिका आहे, कशा पद्धतीने तुम्ही या मोर्चा ज्या काही अनेक वेळ माध्यमातून समोर गेल्या, जनतेसमोर प्रश्न मांडण्याच्या माध्यमातून आता भारतीय किसान आघाडीचे जे काही प्रमुख आहेत, उमेदवार आहेत, त्यांना कशा पद्धतीने तुम्ही सहकार्य करता, काय सांगा?
गेल्या 3-4 वर्षापासून शेतकऱ्यांचे शेतमालाचे भाव पाडून या सरकारनं शेतकऱ्यांच्या विरोधी धोरण राबवलं. खताचे दर दुप्पट वाढलेत, तर रासायनिक खताचे भाव वाढलेत, त्या बदल्यात सोयाबीन कापसाचे भाव पाडले, निर्यात बंदी घातली शेतकऱ्यांच्या शेतमालावर आणि बाहेरून ऑस्ट्रेलियाहून, नेपाळहून, बांगलादेशहून, पाकिस्तानहून शेतमाल आयात केला. आणि अशा प्रकारचा शेतकरी उद्ध्वस्त होत असताना कुठलाच पक्षाचा उमेदवार किंवा त्यांचे नेते शेती विषयावर बोलत नाही आहेत. आता फक्त लॉकडाऊनचा कोरोना काळ आठवला असेल आपल्याला, त्या बंद काळामध्ये शेतकऱ्यांनी या जगाला पोसलं. म्हणजे पोलिसांचा मार खाऊन देखील भाजीपाला असेल, दूध असेल, जीवनावश्यक वस्तू शहरापर्यंत पाठवल्या गेल्या. आणि त्या शेतकऱ्यांची अवस्था आज खऱ्या अर्थानं या सरकारमुळं या दोन्ही पक्ष असतील, काँग्रेस असेल, भाजप असेल, या सर्व पक्षाच्या लोकांनी शेतकऱ्यांच्या विरोधात धोरणं राबवल्यामुळं आज ते आत्महत्या करतायत. आणि या आत्महत्याचं कलंक कोण पुसणार आहे का? तर आज भारतीय जवान जो सीमेवर देशाचं रक्षण करतो आणि त्याचं घरचे आई वडील हे गावात शेतकरी काबाड कष्ट करतायत. गावगाड्यात एका दाण्याचे 1000 दाणे करणारा शेतकरी म्हणजे अन्न देणारा शेतकरी आणि देशाचं रक्षण करणारा जवान सैनिक, या दोघांची आता एकी झालेली आहे. आणि गरज आहे देशाचं जर या ठिकाणी खरंच रक्षण करायचं असेल, देशाची लोकशाही वाचवायची असेल, एकीकडे जाती धर्मावर भांडणं नाही लावून वेगवेगळ्या मुद्द्यांवर आंदोलने घडवून सर्रास सोयीस्करपणे त्यांच्या वोट बँका जिवंत ठेवल्या जात असतील आणि मुळात ज्यांच्यामुळं आपल्याला खायला प्यायला भेटतं, जगायला भेटतं, त्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडत असाल तर ही जनता, ही शेतकरी, हे कष्टकरी लोक निश्चित सामान्य उमेदवाराचा विचार करतील अशी अपेक्षा आहे. आणि हा जिल्हा क्रांतिकारी जिल्हा आहे. अगदी क्रांतिसिंह नाना पाटील या जिल्ह्यानं खासदार म्हणून दिलेत. या जिल्ह्याने अनेक नेते, बापूसाहेब काळदाते दिले आहेत, जयसिंगराव गायकवाड सामान्य इथं खासदार झाले आहेत, बबनराव ढाकणे साहेब झाले आहेत, गंगाधरआप्पा बोरांडे झाले आहेत. तसेच आमचे हे सैनिक जे आहेत अंकुशराव खोटे निश्चितच परिवर्तन घडवतील आणि निश्चित प्रस्थापिताला गाडून जे साखर कारखाना तुम्ही मगाशी बोललात, ज्यांनी शेतकऱ्यांचे ऊसाचे पैसे बुडविले, कारखाने बंद पडले आणि हे जिल्ह्याला परत मतं मागायला येतात की आम्हाला एकदा निवडून द्या. म्हणजे 2009 पासून तुमच्या घरात खासदार, 2009ला स्वर्गीय लोकनेते मुंडेसाहेब खासदार होते, त्यानंतर 14ला मुंडेसाहेब निवडून आले, त्यानंतर अकाली निधन झालं त्यांचं, त्यानंतर त्यांच्या दुसऱ्या कन्या प्रीतम खाडे यांना लोकांनी संधी दिली, पुन्हा 19ला प्रीतम खाडेंना संधी दिली आणि आता पुन्हा पंकजाताई म्हणतायत की मला एकदा संधी द्या. म्हणजे यांच्याकडे संधी नव्हती अशातली बाब नव्हती ना. तुम्ही कारखान्याचे शेतकऱ्यांचे पैसे बुडवून शेतकऱ्यांच्या मनगटावर बसून मुंडक्यावर बसून मत मागत असाल तर तुम्हाला शेतकरी मत देणार नाही आणि तुम्हाला भीक पण घालणार नाही.
नक्कीच जी काही किसान आहे आणि माजी सैनिक आहेत हेच देशाचं भलं करू शकतात. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये किसान आणि जवान यांनाच पुढं आणण्यासाठी मतदानरूपी सर्वांनी मतदान करावं असं आवाहन किसानच्या जे काही सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी आहेत, नेते आहेत, त्यांनी आवाहन केलेलं आहे. या ठिकाणी काही सैनिक आहेत, त्यांनी आपली देशसेवा करण्यासाठी अहोरात्र सीमेवर रात्र जागून काढली आणि आता कुठं बीडच्या लोकसभेच्या अनुषंगानं ते आता किसान आणि सैनिकासोबत आहेत. एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, आपला उमेदवार येणाऱ्या काळामध्ये नक्की निवडून येईल का, काय सांगा?
आज अर्जाची छाननी होती आणि या छाननीमध्ये आमचे भारतीय जवान किसान पार्टीचे अधिकृत उमेदवार अंकुशदादा खोटे यांचा अर्ज ॲक्सेप्ट केलेला आहे. आमच्या या बीड जिल्ह्यातील आजी माजी सैनिकामध्ये खूप असं आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे आणि त्याच सोबत आमच्यासोबत भारतीय जवान किसानही आमच्यासोबत आहे. आम्ही आज इतका एकदम आनंदी आहोत आणि आमचा हा उमेदवार 100% निवडून येईल अशी आम्हाला खूप खात्री आहे. जय हिंद, धन्यवाद.
गेल्या अनेक दिवसापासून निवडणुकीचं वारं वाहत आहे, त्याच धर्तीवर आता बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निवडणूक गरमी झाली आहे, तापली आहे. येणाऱ्या काळात कोण उमेदवार निवडून येतो आणि कोण जिंकतो हा येणारा काळ ठरवेल. मात्र बीड जिल्ह्यामध्ये सध्या तरी अंकुश खोटे हे जे काही उमेदवार आहेत ते रात्रंदिवस ज्या प्रमाणात देशसेवा केली त्याचप्रमाणे आता निवडणुकीच्या रिंगणात सुद्धा रात्रंदिवस काम करताना दिसून येत आहेत. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
पद्धतीतून आज आमचे बंधुराज जे काय खोटे दादा उभा राहिलेले आहेत, उभा राहण्यासाठी त्यांना म्हणजे काहीतरी पूर्वपुण्य त्यांच्या कामात आलेले आहे आणि त्या माध्यमातून जय जवान आणि जय किसान आणि शेतकऱ्याचे तरुण आणि तरुणी जे काही असतील यांनी साऱ्यांनी विचार करणं आजची काळाची गरज आहे. ज्यांनी आतापर्यंत 10-10, 20-20, 5-5 वर्षे का होईना पद भोगलं आहे, पण आता त्यांनी ते पदापासून त्या लोकांना वंचित ठेवावा आणि आमच्या अंकुशदादा फौजी यांना निवडून देण्याची संधी द्यावा, एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय जवान, जय किसान.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.